अल्पसंख्याक समाजातील घटकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन विविध योजना राबवित आहे. या विविध योजनांची माहिती प्रशासनातील प्रत्येक विभागाने प्रदर्शनाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे, असे आवाहन उपजिल्हाधिकारी श्री पवार यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित अल्पसंख्याक हक्क दिवस कार्यक्रमादरम्यान केले आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास अपर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार, महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करुणा डहारे, पोलीस उपअधीक्षक ज्ञानेश्वर जाधव, जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सोनार, शिक्षणाधिकारी मनीष पवार माध्यमिक, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय सैदाणे, Vardhaman Singhvi, father Wilson Rodrigues, Joseph Singare, Mufti Kasim, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट राहुल वाघ, ॲडव्होकेट जुबेर शेख आदी उपस्थित होते. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी श्री पवार म्हणालेत की संयुक्त राष्ट्रसंघाने अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी राष्ट्रीय, वांशिक, धार्मिक व भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्कांचा जाहीरनामा स्वीकारला. त्यामुळे दरवर्षी अठरा डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो. अल्पसंख्याक समाजातील प्रत्येक घटकाच्या वेगवेगळ्या समस्या असून त्या सोडवण्यासाठी शासनामार्फत विविध योजना राबवण्यात येत आहेत. त्या योजनांची माहिती समाजाने घेऊन त्या तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवावी. तसेच सर्व विभागांनी अल्पसंख्याक योजनांचा प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी प्रदर्शनांचे आयोजन करावे. प्रशासनामार्फत अल्पसंख्याक समाजातील अडचणी सोडवण्यात येतील, असेही त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी श्री सोनार म्हणाले की अल्पसंख्याक समाजामध्ये घटनात्मक व कायदेशीर हक्कांबाबत जनजागृती करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. राज्य शासनामार्फत अल्पसंख्याक समाजासाठी पंधरा कलमी कार्यक्रम राबवण्यात येत असून त्या अंतर्गत धार्मिक अल्पसंख्याक विद्यार्थी बहुल संस्थांसाठी पायाभूत सुविधा, डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना, प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम, निवासी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण योजना, धर्मक्षेत्र विकास योजना, अल्पसंख्याक बहुल ग्रामीण व नागरी क्षेत्र विकास कार्यक्रम तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक, शैक्षणिक व सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना पायाभूत सुविधा पुरवणे अशा विविध योजना राबवण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले आहे.